मित्र हो, नमस्कार. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाल्यापासून निवडणूक आयोग संशयाच्या भोवऱ्यात गुरफटलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी महायुतीच्या भाजपच्या विरोधात मतदान केलं आणि बघा त्यानंतर लगेच अवघ्या काही महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा प्रचंड असा मोठा विजय झाला. आता तो कसा झाला हा सगळा संशयाचाच विषय झालाय. पण या विजयावर सुद्धा लोकांचा अजूनही विश्वास बसत नाहीये. अहो, मतदारच म्हणू लागले आहेत, आम्ही ज्याला मतदान केलं त्यांच्यापर्यंत ते पोहोचलंच नाही. अहो, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा हेच म्हटलं आहे. महायुती सत्तेवर असली तरीही लोकांना हे सरकार कधीही आपलं वाटत नाही. मतदान प्रक्रियेमध्ये मोठी हेराफेरी करून, मतांचा महाघोटाळा करून महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे असं महाराष्ट्रातील बहुसंख्य मतदारांनाच वाटतं. पण हे वाटून तरी काय उपयोग आहे हो? काहीही तसा उपयोग नाही. मतदान प्रक्रियेमध्ये काही गैरप्रकार झाले असतील तर त्याचे पुरावे हवे असतात आणि प्रत्यक्षात तसा एकही पुरावा उपलब्ध होत नाही. आता होत नाही की होऊ दिला जात नाही. अर्थात पुरावा नाही म्हणून लोकांचा आक्षेप चुकीचा आहे असं आपल्याला अजिबात म्हणता येणार नाही. पण न्यायालयात हवा असतो तो फक्त पुरावा. तरीही हे प्रकरण उच्च न्यायालयात पोहोचलेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या संध्याकाळी सहा नंतर झालेल्या मतदानाचा तपशील निवडणूक आयोगाने जाहीर करावा की नाही यावर उच्च न्यायालय उद्या म्हणजे बुधवारी निकाल देणार आहे. विधानसभा निवडणुकीतील तब्बल पंच्याहत्तर लाख मतांचा हिशोब निवडणूक आयोगाने दिलेला नाही. या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेतच दोष आहे. हा दोष सिद्ध झाल्यास विधानसभा रद्द करण्याचा अधिकार कोर्टाला आहे असा जोरदार युक्तिवाद ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलेला आहे. त्यामुळं न्यायालयाच्या निकालाकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. निवडणूक योग्य प्रकारे घेतली गेली किंवा नाही किंवा मतदानात गौडबंगाल झाल्याचं सिद्ध झालं तर पुढं काय असा प्रश्न उपस्थित होतो. पुढं काय याचं उत्तर संविधानातील अनुच्छेद तीनशे छप्पन मध्ये दिलेलं आहे. संविधानिक संस्था यावर निर्णय देऊ शकते, म्हणजेच या कोर्टाला विधानसभा रद्द करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे असा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये बोगस मतदान झाल्याचा दावा करीत ही निवडणूकच रद्द करावी अशी मागणी करणारी याचिका चेतन अहिरे यांनी दाखल केलेली आहे. केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगाने मात्र ही याचिका आधारहीन आहे आणि ती फेटाळली जावी अशी मागणी न्यायालयात केलेली आहे. उभयतांचा युक्तिवाद आता पूर्ण झाल्यावर न्यायालयानं यावरील निकाल बुधवारी म्हणजे उद्या दिला जाईल असं जाहीर केलेलं आहे.
पंच्याण्णव मतदारसंघात झालेलं मतदान आणि ईव्हीएम मधील मतमोजणी यामध्ये तफावत आहे. एकोणीस मतदारसंघात प्रत्यक्षात झालेल्या मतदानापेक्षा मतमोजणीची आकडेवारी अधिक आहे. शहात्तर मतदारसंघात झालेल्या मतदानाच्या तुलनेमध्ये मतमोजणीचा आकडा कमी आहे आणि हे सगळं या याचिकेमध्ये मांडलं गेलं आहे. या मोठ्या प्रकरणाची सुनावणी उच्च न्यायालयामध्ये झालेली आहे आता आणि आता उद्याच याचा निकाल सुद्धा येईल. याचिकाकर्त्याचं म्हणणं जर न्यायालयानं मान्य केलं तर विधानसभेची झालेली निवडणूक देखील रद्द होऊ शकते, तशी तरतूदच कायद्यात आहे आणि नेमकं हेच ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिलेलं आहे. त्यामुळं या खटल्यामध्ये, या प्रकरणामध्ये नक्की काय होतंय याकडं अहो केवळ महाराष्ट्रच नव्हे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. प्रकरणच तेवढं गंभीर आहे आणि याचे पडसाद, याचे परिणाम देशभर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पाहूया आता उद्याच्या निकालामध्ये काय होतंय ते. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.